नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 जानेवारी सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तसेच हवामान विभागाने जो काय पावसाचा अंदाज दिला आहे 2 फेब्रुवारी रोजी, तो कोणत्या जिल्ह्यात आहे, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवट पण नक्की पहा. सुरुवातीला दिवसाचं तापमान पाहिलं तर अजूनही राज्यात दिवसाचं तापमान सरासरीहून अधिक पाहायला मिळतंय. तापमानात वाढ ही कायम आहे. यासोबतच रात्रीची थंडी ही नाहीशी झालेली आहे. मग मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचे भाग असतील, तापमानात खूप वाढ झालेली दिसते. तुम्ही पाहू शकता नकाशामध्ये सुद्धा या ठिकाणी लाल असा रंग दिसतोय, केशरी रंग दिसतोय, म्हणजे सरासरी तापमान खूप जास्त आहे. पिवळ्या रंगात सरासरी काहीसं अधिक तापमान हे पाहायला मिळते. आणि ही काय गेलेली थंडी जी आहे ती कायम राहील, कारण वाऱ्याची दिशा जर सध्या पाहिली तर पश्चिमी आवर्त हिमालयावरती आला, त्यामुळे हिमालयावरती बर्फवृष्टी सुरू झाली. पण राज्यात पाहिलं तर पूर्वेकडून दक्षिणेकडून अशा प्रकारचे काय वारं येत आहे ते बाष्पयुक्त आहे, ते थोडंसं गरम असतंय. आणि अरबी समुद्रातूनही काही प्रमाणात वारं येते, हे सुद्धा बाष्पयुक्त आणि थोडंसं गरम असते. त्यामुळे राज्यातील थंडी ही गायब झालेली आहे आणि पुढील 3-4 दिवस तरी विशेष थंडी येण्याची शक्यता नाही. पावसाचा अंदाजसुद्धा 1-2 दिवसासाठी पुढील काही प्रकारे पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर काही ठिकाणी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. तसेच 3 तारखेच्या आसपास पावसाची शक्यता दिसते. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाने 2 फेब्रुवारी रोजीचा अंदाज आज दिलेला आहे. या अंदाजामध्ये बदल अपेक्षित आहेत. हा फायनल अंदाज समजू नका आणि जे काही बदल असतील ते आपण तुम्हाला दररोज कळवूच. बाकी हवामान विभागाने सांगितले की नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा याही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. बाकी काही बदल असतील, काही अपडेट्स असतील तर या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येतील. सध्याकरता इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.